हे लाईफमध्ये कधी खराबही होणार नाही. याच्यावरती सचिन तेंडुलकर सरांनी सुद्धा सिग्नेचर केले. सगळे खैर लाकडाचे बनवलेले आहेत.
अच्छा.
हे सगळे आहे 3D. हे South Indian style, kolam style. औदुंबर एकदम हलका कागदासारखं, गोमती चक्र आहे, चांदीची तार आहे की जे प्लास्टिकचे रत्न टाकून सर्टिफिकेटही देत आहेत.
अच्छा.
खोटं ओरिजिनल जे सोनं आहे, 1.5 तोळा सोनं, ते आम्ही ह्याच्यात टाकलेलं आहे आणि असं उंबरठा बनवलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलोय डोंबिवलीला. घरामध्ये आपण सगळेच जण उंबरठा बसवतो आणि विविध लाकडापासून उंबरठा आपल्याला मार्केटमध्ये भेटतात. पण तुमची फसवणूक होते आहे का की खरा सागवानचा उंबरठा कसा असतो किंवा औदुंबर लाकडापासून बनवलेला उंबरठा कसा दिसतो, वास्तुशास्त्रानुसारच उंबरठे बसवले पाहिजे, याबद्दल आपण डिटेल माहिती आज आपण घेणार आहोत. आणि आज आपण जाणार आहोत वास्तू उंबरठा यांना व्हिजिट करण्यासाठी. इथे आपल्याला विविध प्रकारचे उंबरठे मिळतात, त्याबद्दल आपल्याला पूर्ण डिटेलमध्ये माहिती मिळणार. आणि या दादांनी PhD सुद्धा केलेली आहे ॲस्ट्रॉलॉजीमध्ये, तर आपल्याला डिटेलमध्ये माहिती भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण एंडपर्यंत नक्कीच बघा.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण उंबरठ्यांबद्दल पाहणार आहोत. माझ्याकडे 5 ते 6 प्रकारच्या लाकडांमध्ये उंबरठे आहेत. देवदार आहे, खैर आहे, साग आहे, शिसम आहे, औदुंबर आहे, जांभूळ आहे, फणस आहे. तर अशा विविध प्रकारच्या दिशांप्रमाणे आपण उंबरठे सुद्धा डिझाईन केलेले आहे. याच्यामध्ये तुम्हाला वास्तुशास्त्राप्रमाणे सर्व यंत्र वगैरे पाहायला मिळतील. दुकानाचं नाव आहे वास्तू उंबरठा आणि माझं स्वतःचं नाव विनीत नंदकुमार घवाळकर. माझी वास्तुशास्त्रामध्ये PhD झालेली आहे आणि या क्षेत्रामध्ये मी 25 ते 30 वर्ष काम करत आहे. अशा प्रकारे आपल्याकडे सागवानामध्ये हिपॉक्सीचं हे जे कलरफुल डिझाईन दिसतात, हे हिपॉक्सी मटेरियल आहे.
अच्छा.
याच्यामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन.
अच्छा दादा, इपॉक्सी म्हणजे काय? म्हणजे त्याच्यावर एक कोटिंग केली?
हो, हिपॉक्सी म्हणजे काय असतं की प्लास्टिक सारखं जे केमिकल आहे, जे मोस्टली फ्लोरिंगला यूज करतात, ज्याची फ्लोरिंग केली जाते, ते जे हिपॉक्सी मटेरियल आहे ते याच्यामध्ये कोरून आतमध्ये आपण जे फील करतो, हे हिपॉक्सी कलरफुल मटेरियल आहे. हे लाईफमध्ये कधी खराबही होणार नाही.
अच्छा.
त्याच्यानंतर आपल्याकडे चांदीमध्ये आपण उंबरठे बनवले. तुम्ही इकडे सिग्नेचर सुद्धा बघू शकता. याच्यावरती सचिन तेंडुलकर सरांनी सुद्धा सिग्नेचर केलेले आहे.
अच्छा, म्हणजे सेलिब्रिटी सुद्धा इथनं घेतात?
हो, येस, सचिन तेंडुलकर सरांनी सुद्धा आपल्याकडनं उंबरठे वगैरे घेतलेले आहेत.
ओ वा.
त्याच्यानंतर हा आहे आपण जे दिवाळीमध्ये जी पावलं वगैरे आपण लावतो, ती पावलं सुद्धा आपण करून ह्याच्यामध्ये फिक्स करून हिपॉक्सीमध्ये आपण ते बनवतो.
हा. अच्छा.
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला विविध प्रकारचे चांदीचा आपण उपयोग करून उंबरठे बनवलेले आहेत. हे सगळे जेवढे डार्क आहेत हे सगळे खैर लाकडाचे बनवलेले आहेत आणि हे सगळे वरती आहेत हे सगळे सागाचे आहेत.
अच्छा.
आणि हा हा बघा, वास्तुशास्त्रामध्ये सर्वात महत्वाचं आहे तो खैर आहे.
मग दादा, आता सागाचे आणि खेरचे मग कोणते सर्वात उत्तम असतात?
तसं औदुंबर सुद्धा महत्वाचं आहे. काय कारण कधी कधी काय असतं की काही जणांची डिमांड असते की औदुंबराचाच उंबरठा पाहिजे, पण कसं असतं की औदुंबरामध्ये वृक्षामध्ये पाणी असल्यामुळे तो कुजतो लवकर. आणि त्याच्यामुळे का तो काही महिन्यानंतर तो नरम पडतो. तर आपण त्याला सबस्टिट्यूट काय देतो, तर आपण सागाच्या उंबरठ्यामध्ये औदुंबराची पट्टी टाकून देतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की वास्तुशास्त्रामध्ये खैराला सुद्धा तेवढंच महत्व आहे. कारण खैर हा मंगळाचा प्रतीक आहे, मंगळ ग्रहाचा प्रतीक आहे. आणि जेव्हा जेव्हा मंगळाचं वर्ष येतं तेव्हा तेव्हा युद्ध होतं. हे सुद्धा वर्ष मंगळाचंच आहे. म्हणून सुद्धा या वर्षी युद्ध झालं आहे. आणि मंगळ ग्रह हा सैनिक असल्यामुळे आपल्या घराच्या रक्षणासाठी आपण तो मंगळ ग्रहाचा उंबरठा लावतो. अजून एक त्याच्यामध्ये अजून एक शास्त्रीय कारण असं आहे की जेव्हा नरसिंह महाराजांनी हिरण्यकशिपूचा वध ज्या उंबरठ्यावरती बसून केला तो उंबरठा खैराचा होता.
उंबरठ्यावर.
म्हणून उंबरठा आणि त्यांच्या ग्रंथामध्ये सुद्धा असा उल्लेख आहे, नरसिंह पुराणामध्ये तुम्ही काय बघितलं असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा उल्लेख आहे की ज्या घरामध्ये खैराचा उंबरठा बसेल त्या घराचं मी रक्षण करेल, असं नरसिंह महाराजांनी सुद्धा उल्लेख केलेला आहे.
मग तुम्ही आमच्या व्ह्युअर्सला काय सजेस्ट कराल? बरेच व्ह्युअर्स कन्फ्यूज होतात की सागवानचा उंबरठा सर्वात बेस्ट किंवा औदुंबराचा बेस्ट, कारण असं म्हणतात की उंबरठा उंबराच्या झाडापासूनच आलाय आणि तेच औदुंबरचं झाड आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. उमरा झाडा, बरोबर आहे. बघा, त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, मी सगळ्यांना सागच प्रिफर करतो जास्त करून, कारण कसं आहे की खैर हा टणक असतो आणि त्याला क्रॅक लवकर जातो.
हां.
ठीक आहे, भले तो वास्तुशास्त्रामध्ये महत्वाचा असला तरी पण एक कुठेतरी कॉस्ट, प्रत्येकाच्या घराची कॉस्ट असते, कारण उंबरठा माणूस एकदाच घेतो, वारंवार घेत नाही.
बरोबर, बरोबर. करेक्ट.
म्हणून मी लोकांना खैरपेक्षा मी सागाचा प्रिफर करतो. बघा, सागाची मंदिरं पण तुम्हाला दिसतील, कुठे तुम्हाला औदुंबराचं मंदिर दिसणार नाही, कुठे तुम्हाला जांभळाचं दिसणार नाही, कुठे तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही वृक्षाची दिसणार नाही.
हां, बरोबर.
सागाचीच मंदिरं दिसतात, कारण हे टिकाऊ आहे. मग त्याच्याकडे सोल्युशनसाठी आपण त्या प्रकारच्या दिशेंचे वगैरे पट्ट्या वगैरे टाकून आपण त्याचा रेमेडी पार्ट करू शकतो.
अच्छा. हां.
सर्वसामान्यांना परवडणार असं कॉस्टिंग सुद्धा आपण त्याच्याप्रमाणेच बनवलेली आहे.
अच्छा.
आणि क्वालिटीमध्ये आम्ही कधी कॉम्प्रोमाइज नाही केलं. तुम्ही माझी क्वालिटी कधीही चेक करू शकता, तुम्हाला ते सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मिळून जातील.
अच्छा. मग आता हे वरचे पाहिले ते कोणते होते आपले?
हे सगळे सागाचे होते आणि हे जे डार्क आहेत हे सगळे खैराचे आहेत.
सागाचे. अच्छा.
असं आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे अजून एक मॉडेल आहे, ते म्हणजे 3D model आहे.
अच्छा.
आता काही जणांना घरामध्ये लेपन करायचं असतं, हळदीचं लेपन करतात काही जण, काही चंदन पडतात, त्याच्यासाठी हा आम्ही विशिष्ट प्रकारचा उंबरठा बनवला, लेपन, याला आम्ही लेपन उंबरठा म्हणतो.
हं. अच्छा.
हा, त्याच्यानंतर हे सगळं आहे 3D, म्हणजे तुम्ही इकडे बघितलं असेल की पावलं वरच्या साईडला आपण उभारलेले आहेत. हे सगळे मॉडेल्स आपण बनवलेले आहेत, हे सगळे आहेत, म्हणजे तुम्हाला 3D पण मिळेल, याच्यामध्ये चांदीचे पावलं पण मिळतील, हे हिपॉक्सी मटेरियल सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल.
हां. अच्छा.
असं आहे.
मग हे थोडंसं उठून दिसतं.
हा, हे थोडंसं अट्रॅक्टिव्ह आहे.
म्हणजे म्युरल पेंटिंग करतात तसं ते 3D effect आलेलं आहे त्याला.
येस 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 येस, हे 3D effect वाले.
छान.
हे सागामध्ये पण बनवून मिळेल आणि खैरामध्ये सुद्धा तुम्हाला बनवून मिळेल.
हां. अच्छा, म्हणजे कस्टमायझेशन अवेलेबल आहे.
हो, येस, कस्टमायझेशन आपण साईज प्रमाणे पण करून देतो त्याच्यामध्ये.
ओके, ठीक आहे.
त्याच्यानंतर आमच्याकडे अजून एक मॉडेल आहे, हे लेझरमध्ये, जे लेझर मशीन जे एनग्रेविंग करतात त्याचे सुद्धा आपण उंबरठे सगळे बनवलेले आहेत.
हां.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर प्रकारच्या व्हरायटीज सुद्धा बघायला मिळतील. हे south Indian style, kolam style, ती कोलम स्टाईलचं डिझाईन सुद्धा तुम्हाला याच्यावरती बघायला मिळते पूर्ण.
अच्छा, हां. बरोबर, कोलमची रांगोळी सुद्धा काढलेली आहे.
येस, कोलमच्या रांगोळी जी काढतात ना त्याच्यावरती सुद्धा बघायला मिळतील.
बरोबर.
अजून एक प्रकार आहे, आजकाल जे दरवाजे असतात हे PU कोटिंगने बनवलेले असतात.
हं. अच्छा.
मग त्याच्यासाठी त्या दरवाजानं उंबरठा मॅच करण्यासाठी सुद्धा आम्ही त्या दरवाजाचा शेड सुद्धा उंबरठ्यामध्ये घेऊन आलोय. मग तुम्हाला त्याच्या शेड प्रमाणे सुद्धा आम्ही उंबरठे बनवून देतो पूर्ण.
अच्छा. म्हणजे त्या दरवाजाच्या हिशोबाने मॅच केलं.
हा, म्हणजे हा मॅच केलं जातं, त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला शेड सुद्धा बनवून देऊ शकतो.
ओके.
असं आहे.
आणि हे कोणत्या लाकडाचे आहेत?
हे सगळे सागाचे आहेत पूर्ण.
सागाचे आहेत.
येस, पूर्ण पूर्ण असं आहे सागामध्ये.
अच्छा, म्हणजे जास्त करून आपण सागवानच सजेस्ट करता, म्हणजे सर्वांनी घ्यावं.
हो हो, येस, बरोबर बरोबर.
आता मार्केटमध्ये तर आता बरेच जण उंबरठा विकतायत.
ओके,
खरा जो उंबरठा आहे, जो सागवानचा आहे, तो प्रॉपर सागवानचाच मिळतो आहे का लोकांना?
हां,
तर ते कसं ओळखावं, ते कोणतं लाकूड यूज केलेलं आहे ते?
बरोबर बरोबर. काय आहे? हो हो, बघा आमच्याकडे पहिली गोष्ट हा औदुंबर आहे. तुम्ही इकडे बघाल की सगळ्या प्रकारचे लाकडं आहेत आमच्याकडे.
अच्छा.
त्याच्यासाठी आम्ही लोकांना फरक दाखवण्यासाठी इकडे आम्ही सगळे लाकडं इकडे आणून ठेवलेले आहेत.
अच्छा.
पहिली गोष्ट आहे हा औदुंबर आहे.
अच्छा.
ठीक आहे, औदुंबर एकदम हलका कागदासारखा आहे.
हां.
ठीक आहे. आणि माझं एक बोलायचं वैशिष्ट्य असं आहे की लोक म्हणतात की औदुंबराचा उंबरठा लावावा, पण त्याच्या मागे काही शास्त्रीय कारण सुद्धा आहेत. कधी कधी काय होतं की तुम्ही एखाद्या वेंडरकडनं औदुंबराचा उंबरठा घेता, पण तो औदुंबर कुठला असायला हवा? जो औदुंबराचा वृक्ष स्वतःहून उन्मळून पडलेला असेल त्याचाच तो उंबरठा असायला हवा.
अच्छा.
आता मार्केटमध्ये लाकडं विकणारे भरपूर आहेत, कोणी झाड कटिंग करून वगैरे आणलेलं, हा उंबरठा चालत नाही वास्तुशास्त्रामध्ये, जो कारण त्याचा दत्तांचा ह्याच्यामध्ये वास असतो, बरोबर.
अच्छा. अच्छा. हां, बरोबर, बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही जो औदुंबराचा उंबरठा लावायचा जरी म्हटला तरी तो कसा लावायचा की जो स्वतःहून वृक्ष उन्मळून पडलेला असेल त्याचा तुम्ही लावायला पाहिजे.
बरोबर. आणि कमी झाड आहेत ना हो?
कमी झाड आहेत हो, आणि स्वतःहून ते कोणी कापत नाही औदुंबराचा वृक्ष वगैरे, त्याच्यामुळे हो काही काही गोष्टींना लायसन्सी लागते, तर आमच्याकडे लायसन्सी वगैरे सुद्धा आहेत.
हां, आणि याला लायसन्सही लागतं I think so ना? आहे. अच्छा.
दुसरा आहे हा फणस.
हां.
फणस थोडासा रेडिश असतो आणि थोडासा हेवी असतो, म्हणजे जास्त हेवी नाही, थोडासा आम्हाला बघून समजतं.
अच्छा. अच्छा.
हा सुद्धा आंब्याचाच आहे, तुम्ही बघाल हा पण थोडा व्हाईटिश आहे.
अच्छा. हां.
ठीक आहे, तर आम्हाला समजतं म्हणजे काही काही याला वास पण येतो कधी कधी थोडाफार, त्याच्यामुळे आहे.
अच्छा.
साग तर प्रत्येकाला माहिती असतो, साग थोडा हेवी असतो, म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडा हेवी साग असतो, तो पण थोडासा व्हाईटिश मध्येच आहे.
हां. बरोबर. याचा कलर चेंज होतो नंतर काही
कलर नाही नाही नाही, कलर वगैरे कुठलाही चेंज होत नाही. फक्त जो खैर असतो ना त्याचा खैराचा कलर चेंज होतो काही वर्षांनंतर वगैरे.
हां. अच्छा.
कारण खैर म्हणजे पानाची कात.
हां.
आपण जो पान खातो त्याच्यामध्ये जी कात वापरली जाते त्याचा तो उंबरठा आहे खैर.
अच्छा.
ठीक आहे, त्याच्यामुळे तो काही वर्षांनंतर खैर. आणि खैर ओळखण्याची सुद्धा काही पद्धती आहे.
अच्छा.
म्हणजे ओरिजिनल खैर कसा ओळखावा?
हां.
जर का तो खैर आपण जेव्हा घासला तर त्याचा लालसर रंग येतो.
हां. अच्छा.
ठीक आहे, तर तो खैर. आणि वजनाला खैर जास्त हेवी असतो. ठीक आहे.
ओके.
त्याच्यानंतर आहे शिसम. शिसम सुद्धा वजनाला हेवी आहे, म्हणून शिसमचे सुद्धा लोक मंदिरं बनवतात.
हां. हां, बरोबर.
आणि त्याचा शेडच वेगळा आहे, म्हणजे थोडं टिकाऊ असतो, म्हणून त्याची सुद्धा लोक मंदिर बनवतात शिसमचं.
टिकाऊ असतो. करेक्ट.
असं आहे
अच्छा. मग एवढ्या प्रकारचे आपल्याकडे हे सगळं दाखवता आपण व्यवस्थितपणे.
आपल्याकडे आहे. हो हो, कारण कसं की प्रत्येकाला समजलं पाहिजे, कारण प्रत्येकाचे प्रश्न असतात, तर हा लाकूड आहे का, हे आहे का, तर त्यांच्या ह्याच्याप्रमाणे आम्हाला त्यांना एक्सप्लेन सुद्धा करता येतं आणि फरक सुद्धा दाखवता येतो.
बरोबर. बरोबर.
आमच्याकडे आम्ही शास्त्रोक्त पद्धतीने त्याच्यामध्ये किट सुद्धा बनवलेले आहेत.
हां.
नॉर्मल उंबरठा असेल तर त्याच्यामध्ये पंचरत्न सर्टिफिकेट, माझी तुम्ही क्वालिटी पण बघाल आणि क्वांटिटी पण बघाल, ओरिजिनल रत्न विथ सर्टिफिकेट.
हं, हं. अच्छा.
त्याच्यानंतर पंचधातू आहे, गोमती चक्र आहे, चांदीची तार आहे, परत त्याच्याबरोबर स्वस्तिक यंत्रपट्टी आहे आणि असा एक पूजेचा किट येतो.
अच्छा. हां. अच्छा.
त्याच्यामध्ये सप्त म्हणजे 7 प्रकारची माती असते आणि पंचपुष्प अत्तर असतं, हळदी कुंकू आणि चंदनाची पावडर असते, गंगाजळ गोमूत्र असतं आणि गुलाबजल सुद्धा आम्ही देतो त्याच्याबरोबर.
हं. अच्छा. हं. अच्छा.
असं हे सगळं असतं.
मग हे सगळं किट येते.
फक्त त्याच्यामध्ये काही दक्षिणमुखी दरवाजे वगैरे असतील, दक्षिणमुखी किंवा नैऋत्य, त्याच्यातली काही यंत्र आणि त्याच्यामध्ये ऑइल्स आम्ही विशिष्ट प्रकारचे ऑइल्स सुद्धा देतो, जेणेकरून काय होतं की तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढली पाहिजे आणि तो जो नैऋत्यचा जो दरवाजा आहे तो न्यूट्रलाइज झाला पाहिजे.
हां. हां. अच्छा.
म्हणजे तुम्ही वास्तुशास्त्रात बघितलं असाल की नैऋत्याचा दरवाजा थोडासा प्रॉब्लेमॅटिक असतो, मग तो न्यूट्रल कसा करायचा, मग त्याच्यासाठी आम्ही थोडेसे यंत्र त्याच्यामध्ये ऑइल वगैरे वेगळं आम्ही देतो.
बरोबर. अच्छा. मग ही जी रत्न आहे त्यामागे सुद्धा असं असतं की बाबा तुमचं घर या दिशेला असेल तर हे रत्न यूज केलं पाहिजे, किंवा काही जण नवरत्नही सुद्धा.
हां हां, तसं असतं. बघा मी सांगतो की नवरत्न का नाही वापरायची, पंचरत्नच का वापरायची.
हां.
जे निगेटिव्ह रत्न आहेत, म्हणजे राहू केतूचं रत्न म्हणू शकतो, शनीचं रत्न आहे, ते आपण दरवाज्यात नाही टाकत.
हो.
तर आपण याच्यात पॉझिटिव्ह रत्न काय टाकतो, हिरा टाकतो, माणिक टाकतो, मोती टाकतो, पाचू टाकतो आणि पुष्कराज टाकतो.
अच्छा.
हे सगळी पॉझिटिव्ह रत्न आहेत जी घराला बरकत देते, सुखशांती समृद्ध देते, शांतता देते.
अच्छा. हं, हं.
तर अशा प्रकारची जी पॉझिटिव्ह रत्न आहेत तीच आपण टाकतो.
बरोबर. आणि यामध्ये जसं तुम्ही सांगितलं की चांदीची एक तार देतो ना?
हा हा, चांदीचे तार सुद्धा देतो आपण.
चांदीची तार.
हो.
काही जण एवढीशी टाकतात चांदीची तार, काही जण.
नाही बघा, तर त्याचं असं काही शास्त्र लिहिलेलं नाहीये त्याचं की किती टाकायला पाहिजे.
हं.
तर नॉर्मली जी चांदी आहे ही लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणून ते आपण जवळपास 3 फुटापर्यंत ती आपण तार देतो असं आहे.
बरोबर. अच्छा.
आणि तांब्याची स्वस्तिक यंत्रपट्टी सुद्धा त्याच्याबरोबर देतो.
आणि अच्छा.
तर की खालच्या साईडला उंबरठ्याच्या खालच्या साईडला एक खाचा असतो आणि मग सेंटरमध्ये होल असतो, त्याच्यामध्ये आपण रत्न वगैरे टाकतो आणि ते पट्टीवर चिटकवून आतमध्ये सेलोटेपने मास्किंगने चिटकवतो आणि तांबेचे तार वगैरे त्याच्यावरती लावतो.
अच्छा. अच्छा.
असं पूर्ण आम्ही असेंबल करूनच देतो पूर्ण.
अच्छा, पूर्ण असेंबल करून देता.
हो, किंवा ज्याला स्वतःहून करायचं असेल त्यांना आम्ही सेपरेटही देतो. हां हां, बरोबर आहे.
आता काही जागी पाहिले की हे जे रत्न असतात ते एकदम म्हणजे असं प्लास्टिक टाईप दिसतात, तर त्याबद्दल तुमचं काय सांगणं आहे?
प्लास्टिक टाईप. बघा कसं आहे माहिती का, मार्केटमध्ये जास्त करून ट्रेडर आहेत, ठीक आहे.
हां.
तर माझी वास्तूमध्ये PhD असल्यामुळे जे ऑथेंटिकेटेड रत्न आहे, काही जण, आता मी नाव नाही घेत कोणाचं, तर मार्केटमध्ये असे पण लोक आहेत की जे यंत्र देवारात त्यांची स्थापना करायला पाहिजे तर ती यंत्र ते लोक जमिनीखाली टाकतायत.
अच्छा. हां.
मी तुम्हाला असे काही जणांची किटही दाखवू शकतो, मी त्यांचं नाव डिस्क्लोज नाही करू शकत, कारण बघा प्रत्येकाचा प्रश्न आहे आणि कितपत त्यांना पापात घडायचं हे त्यांचा त्यांचा प्रश्न आहे आणि कोणाला पण पापात घ्यायचं हे तो पण लोकांचा प्रश्न आहे, माझा नाही आहे.
अच्छा. हा, नक्कीच. हां. बरोबर बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर.
ठीक आहे, तर मी तुम्हाला त्यांचे काही किटही दाखवतो. बघितलं तर इकडे वास्तुदेवता यंत्र आहे, दुर्गाद्वार यंत्र आहे, स्वस्तिक यंत्र आहे, सूर्य यंत्र आहे आणि हे बीजा यंत्र आहे.
हां. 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 अच्छा.
तर ह्याच्यातली सगळ्यात मोस्टली महत्वाची जी यंत्र आहेत, हे बीजा यंत्र, सूर्य, हे आपण कधी पायाखाली टाकतो का?
हां. अच्छा.
आणि काही लोक लोकांना मिसगाईड करतायत की हे यंत्र पायाखाली टाका, अरे कितपत योग्य आहे. मी त्यांना माझ्या टीमकडनं त्यांना कॉलही केले होते, पण त्यांनी काय रिस्पॉन्स दिला नाही, कारण ते ट्रेडर आहेत, त्यांना फक्त घ्यायचं, विकायचं आणि आपलं कमिशन घ्यायचं एवढंच माहिती आहे.
बरोबर बरोबर. अच्छा. हां, बरोबर.
तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही, माझा काय अपेक्षा नाही की तुम्ही माझ्याचकडनं घ्या, जिकडे तुम्हाला सोयीस्कर पडेल तिकडे तुम्ही घेऊ शकता, पण जी यंत्र आहे ती एकदा तुम्ही चेक करून घ्या.
बरोबर. हो.
म्हणजे काय होतं की माणूस बोलतो की मला अपयश येत आहे किंवा मला फ्युचरमध्ये माझ्या घरामध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत, ते तुम्ही काय टाकताय, तुम्ही कशावरती पाय देणार आहेत हे तुम्हाला कळलं पाहिजे.
बरोबर.
बाकी माझं ऑब्जेक्शन नाही आहे कोणावरती की कुठं नाही माणसाला स्वातंत्र्य आहे, तुम्ही कुठूनही प्रोडक्ट घेऊ शकता.
बरोबर. आपले गॉड ऑफ क्रिकेट सचिन तेंडुलकर जी घेत असेल तर म्हणजे तुम्ही पूर्णपणे ऑथेंटिक गोष्टीच ठेवत असाल.
हो हो, येस. बघा माझ्याकडनं घेण्याचं कारण असं आहे की त्यांनी माझ्याकडनं पोचणं म्हणजे ते तुम्हाला माहिती आहे की सचिन सर जे आहेत त्यांनी माझी त्यांचे जे अगोदर काय होते त्यांनी माझी परीक्षा घेतल्यावरतीच त्यांनी मला त्यांच्याकडे एंट्री दिली.
हो.
माझी ऑथेंटिसिटी, माझी हॉनेस्टी त्यांनी चेक केली, मगच त्यांनी मला त्यांचं उंबरठ्याचं सुद्धा मला दिलं.
हां. बरोबर.
तू हे बघा, आता हे बघा, टिकली एवढे यंत्र आहेत, मणी आहेत, जे आपण लेडीज लोक टिकली लावतात ना, हे त्याच्यामध्ये रत्न टाकतात.
हां, हां, येस, हां.
आणि त्याच्याहून काही जण असे पण आहेत की जे प्लास्टिकचे रत्न टाकून सर्टिफिकेटही देत आहेत खोटं.
अच्छा. अच्छा. ओ.
म्हणजे विचार करा, काही जण क्रिस्टलही देत आहेत.
ही तर खूप मोठी फसवणूक आहे ही.
हो, फसवणूक आहे. कुठले क्रिस्टल्स कुठे टाकायला पाहिजे ह्याचं सुद्धा त्यांना नॉलेज नाही.
बरोबर.
हा फक्त दिसायला मोठा किट आहे, किट देणं इम्पॉर्टंट नाहीये. तुम्ही किटही देऊ नका.
बरोबर. हां.
प्रत्येकाच्या घरामध्ये हळदी कुंकू गोमूत्र असतंच, पण जी गोष्ट जिकडे द्यायला पाहिजे तिकडे तुम्ही दिलीच पाहिजे.
बरोबर. हो.
कारण कसं आहे की त्यांना त्यांच्या घरामध्ये पण ग्रोथ झाली पाहिजे.
बरोबर.
आता आम्ही जिकडे जिकडे उंबरठे दिलेत त्यांचे सुद्धा आमच्याकडे रिव्ह्यूज आहेत की त्यांच्या घरामध्ये पण पॉझिटिव्हिटी आली आहे, काही जणांना चांगले रिझल्ट आलेले आहेत, त्याचे सुद्धा रिव्ह्यूज आमच्याकडे आहेत.
बरोबर.
आमच्या वेबसाईटवर पण तुम्हाला ते रिव्ह्यूज बघायला सुद्धा मिळतील. तर आजपर्यंत मी तुम्हाला दाखवलेले विविध प्रकारचे उंबरठे तुम्ही पाहिलेच असेल, तर आज मी तुम्हाला एक विशिष्ट उंबरठा दाखवतोय जो आजपर्यंत उंबरठा क्षेत्रात कोणीच बनवलेला नाहीये. तर असा उंबरठा मी तुम्हाला दाखवतोय.
अच्छा.
तर आम्ही सोन्याच्या ओरिजिनल जे सोनं आहे, 1.5 तोळा सोनं, ते आम्ही ह्याच्यात टाकलेलं आहे आणि असा उंबरठा बनवलेला आहे.
हो. हां.
तर तुम्ही बघू शकता, जो आजपर्यंत कोणीच बनवला नाही.
वाह! हे प्युअर गोल्ड आहे.
प्युअर गोल्ड आहे. येस, प्युअर गोल्ड आहे.
हो. छान. म्हणजे असे कस्टमायझेशन पण अवेलेबल होतं.
हां, कस्टमायझेशन पण करून देतो. कारण कधी कधी आमच्याकडे काही जण येतात की चांदी वगैरे घेऊन येतात, ते म्हणतात की आम्हाला चांदी टाकून तुम्ही उंबरठा बनवून द्या. तर आजपर्यंत सोन्याचा कोणी बनवला नव्हता, पण माझी इच्छा होती की काहीतरी युनिक बनवायचं, तर म्हणून मी हा एक उंबरठा बनवला आहे.
हां. बरोबर.
तर अशा प्रकारे अजून भरपूर उंबरठे आमचे येतील युनिक युनिक.
हां. आणि हा एकदम प्रीमियम वाटतो, एकदम प्रीमियम.
हे आता येस येस, तुम्ही त्याची शायनिंग बघा आणि हे बघा, डिझाईन बघा त्याच्यावरचं
बरोबर. आणि एकदम छान काम केलंय.
छान आहे. येस, बरोबर.
एकदम नक्षीकाम पण एकदम सुंदर केलंय.
येस,
हे बघूनच म्हणजे एक पॉझिटिव्ह फील येतंय आपल्याला.
पॉझिटिव्ह येतं. बरोबर बरोबर ना. कारण बघा, उंबरठा आपण दरवाजा काय असतो, तर दरवाजा हा त्या घराचा चेहरा असतो.
बरोबर.
बरोबर आहे. म्हणजे आपला जर चेहरा जर सुंदर नसेल तर आपल्याकडे कोणी बघणार नाही.
हां. बरोबर.
तर उंबरठा दरवाजा हा जर काय जेवढा सुंदर ठेवता येईल, तुम्हाला स्वच्छ ठेवता येईल, त्याची एनर्जी वाढवता येईल, तर तुमच्याकडे लक्ष्मी पण तशीच येईल. जर तुम्हाला तुमच्या दरवाजावरती मळ असेल, जाळे असतील, तर तुमच्या घरी कोणी येणार नाही.
खरं.
तुम्ही असं बघू सुद्धा शकता, जिथे भूताच्या वगैरे आपण पिक्चर बघतो, निगेटिव्हिटी, ते कसे जाळे वगैरे लावलेले असतात.
हो, निगेटिव्हिटी असते.
तर त्याप्रमाणे जर का दरवाजा एकदम स्वच्छ सुंदर असेल तर लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते आणि आपल्या घरी येते.
बरोबर. वाह!
ठीक आहे. तर तुम्ही अशा प्रकारे आमच्याकडे उंबरठे सुद्धा कस्टमायझेशन सुद्धा आम्ही करून देऊ शकतो.
छान. आणि दादा काय रेंजपासून आपली स्टार्ट होतात?
बघा, आमच्याकडे कमीत कमी जो रेंज आहे ही 4000 पासून चालू आहे, 3 फूट लांब, 3 इंच रुंद.
अच्छा. अच्छा.
तर प्रत्येक लाकडाचे कॉस्ट वेगवेगळे असेल आणि तुम्ही घेऊ तसे उंबरठे आम्ही कस्टमायझेशन सुद्धा करून देऊ.
हं.
तुम्ही समजा तुम्ही डिझाईन सुद्धा सजेस्ट करू शकता, त्याच्यामध्ये सुद्धा आपण तसं उंबरठ्याचं डिझायनिंग करून देऊ शकतो.
हं. मोस्टली दादा आता तुम्ही एवढ्या वर्षापासून या फील्डमध्ये आहात, तर मोस्टली कोणत्या प्रकारच्या उंबरठ्याची मागणी येते आणि काय कस्टमायझेशन लोकांची रिक्वायरमेंट असते?
हां हां हां, बघा, मेन कसं असतं की सगळ्यांना आता कसं असतं की सगळ्यांना साग हा सगळ्यांच्या डोक्यात बसलेला आहे.
हां, सागवान.
ठीक आहे. हां, सागवान लाकडांमध्ये बोललं की साग, अरे सागच आहे, मग सागाची मागणी आमच्याकडे जास्त असते.
बरोबर. अच्छा.
आणि आम्ही सुद्धा लोकांना जेव्हा आमच्याकडे एखादा कस्टमर येतो तर आम्ही त्यांना पूर्ण इन्फॉर्मेशन देतो की साग का महत्वाचा आहे, खैर का महत्वाचा आहे, औदुंबराचं महत्वाचं काय आहे.
अच्छा.
कारण कसं आहे की त्यांच्या पैशाचं चीज झालं पाहिजे.
बरोबर.
बरोबर आहे. आणि त्यांना सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे की उद्या त्यांना रॉंग गाईड नाही केले, अरे तू फसलाय असं नाही झालं पाहिजे. म्हणून प्रत्येक येणाऱ्या कस्टमरचं आम्ही सॅटिस्फॅक्शन आमची टीम करून देते आणि प्रॉपर गाईड करते त्यांना, असं आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे प्रॉपर गायडन्स दिलं जातं.
येस, प्रॉपर गायडन्स आमच्या टीमकडनं मिळतं.
आणि त्यामध्ये जे कस्टमायझेशन करतात, जसं आता एक शुभचिन्ह लावली जातात, लक्ष्मीची पावलं जातात, गोपद्म आहे, तर त्यामध्ये काय काय ॲडिशनल असे बेसिक रिक्वायरमेंट केली जातात?
हां, शुभचिन्ह लावले. हां, गोपद्म आहेत आपल्याकडे. हां, बेसिक रिक्वायरमेंट लोकांची असते की स्वस्तिक आणि पावलं असायलाच पाहिजे. बाकी तर काय शो आहे, बाकी ते मध्ये फुलं, कोणाला कमळ पाहिजे असतं, कोणाला ब्लँक पाहिजे असतं, तो कस्टमायझेशन करतो आपण.
हां. अच्छा. अच्छा. मग ते हां.
काही जणांना स्वस्तिक नको असतात, फक्त पावलं हवे असतात, बस त्याप्रमाणे आपण बनवतो.
अच्छा. म्हणजे ज्याला जसं हवं तसं बनवून देतं.
जसं हवं हवं तसं आपण त्याला बनवून देतो. येस.
आपल्या व्ह्युअर्सनी इकडे का यावं?
बघा कसं आहे माहिती का, मार्केटमध्ये जरी उंबरठेवाले किंवा लाकडंवाले भरपूर आहेत, पण माझ्याकडे काय यावं, कारण मी जो अभ्यास केला आहे उंबरठ्यांच्या संदर्भात, माझ्याकडे कुठल्या दिशेंचे, प्रत्येक दिशेंचे उंबरठे सुद्धा मिळतील आणि ते वास्तूमध्ये जशी पदं असतात त्या पदांप्रमाणे सुद्धा आम्ही लाकडं सजेस्ट करतो की त्याच्या आतमध्ये कुठली पट्टी टाकायची, काय करायची.
बरोबर. हं. अच्छा.
कारण माझ्याकडे येणारा जो माणूस आहे हा कुठेतरी त्याला असं वाटतं की त्याला सुखशांती समृद्धी लाभायला पाहिजे उंबरठ्याच्या माध्यमातून.
हं. बरोबर.
ठीक आहे, तर ते माझा पर्सनल गोष्ट असते की त्यांना ती गोष्ट सुखशांती समृद्धी लाभली पाहिजे, म्हणून त्यांनी जर का माझ्याकडे आलं तर मी त्यांना प्रॉपर गाईड करू शकतो.
बरोबर.
बाकी मार्केटमध्ये लाकडं वखारीमध्ये सुद्धा उंबरठे मिळतात, भरपूर ठिकाणी उंबरठे मिळतात.
बरोबर.
तर ज्याचा त्याचा प्रश्न आहे की ज्याला काय हवंय, उंबरठा कशासाठी पाहिजे. उंबरठा म्हणजे लक्ष्मण रेषा, मी परत परत तेच गोष्ट सांगतो.
हो.
उंबरठा म्हणजे घराची मर्यादा, उंबरठा म्हणजे लक्ष्मण रेषा, जिकडे एनर्जी जी निगेटिव्ह एनर्जी ती आतमध्ये आली होती पॉझिटिव्ह करायची जी ताकद असते ती सुद्धा त्या उंबरठ्याचीच असते.
बरोबर.
म्हणून तुम्ही विचार करा, म्हणजे तुम्हाला कुठून उंबरठा घ्यायचा आहे हे तुम्ही तुमचं ठरवा.
बरोबर. आणि उंबरठा एक प्रोडक्ट नाहीये की त्यामध्ये एक इमोशन्स आहे त्यामध्ये.
हा, उंबरठा एक प्रोडक्ट नाही की बाबा एकदा हा की बाबा कुठूनही वस्तू घेऊन आला लावलं, तसं नाहीये.
बरोबर. हो, हो.
माझी टीम आणि मी, तुम्ही जसे तुमचे काही प्रॉब्लेम्स जरी असतील घराच्या संदर्भात काही असतील तर आम्ही तुम्हाला प्रॉपर उंबरठा कोणता घ्यायचा, कोणत्या दरवाजाचा, कोणत्या दिशेचा, कोणता उंबरठा लावायचा हे आम्ही तुम्हाला प्रॉपर गाईड करू. आणि आमचं जे फॉर्मॅट आहे ते सुद्धा तसंच बनवलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण आम्ही सपोर्ट करू.
बरोबर. आणि दादा, हे घेण्यासाठी यायचं कुठे?
हां, तर तुम्हाला जर का उंबरठे घ्यायचे आहे, आमच्याकडे ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही आहे. जर का तुम्हाला ऑफलाईन घ्यायचं असेल तर आम्ही आमचा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला शेअर करू, 9112017191. आणि ऑफलाईन जर का तुम्हाला यायचं असेल तर डोंबिवली ईस्टला आल्यावरती पाथर्ली गाव सांगायचं, पाथर्ली गावामध्ये दत्त मंदिर आहे आणि हे सुद्धा स्वामींचीच वसाहत आहे.
अच्छा.
वरती सत्संग चालतं.
अच्छा.
ठीक आहे. तर ही जी वास्तू आहे ही सुद्धा त्यांच्या आशीर्वादाने सुद्धा आम्हाला मिळाली की काहीतरी सत्कर्म करा.
वा, छान.
त्याच्यामुळे <laughs> ही सुद्धा पवित्र वास्तूमध्ये तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही विजय निवास, याचं बिल्डिंगचं नाव सुद्धा विजय निवासच आहे, जिथे माणसाचा विजय होतो, अशी सुद्धा इकडे ही वास्तू आहे.
बरोबर. आणि महत्वाचं म्हणजे एक मराठी उद्योजक आहे, तर नक्कीच सपोर्ट करा, कारण मार्केटमध्ये भरपूर प्रांतीय आहेत जे उंबरठा विकतायत, पण त्यांना लॅक ऑफ नॉलेज आहे.
हो, बरोबर बरोबर
आणि दादांनी जसं सांगितलं की दादा PhD केलेले आहे, ॲस्ट्रॉलॉजीचा अभ्यास आहे त्यांचा, तर त्यामुळे तुम्हाला इथे कोणत्याच प्रकारची फसवणूक होणार नाही, याची मी तुम्हाला एक खात्री आणि हमी देतो.
बरोबर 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 बरोबर. येस, 100%.
वास्तू उंबरठाला नक्की व्हिजिट करा आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्याचा प्रयत्न करा.
येस, धन्यवाद. Thank you.
Hope so जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे आपला मराठी उद्योजक आहे तर नक्कीच सपोर्ट करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.